मायला पाऊस आहे ना, सरकी वाढा ना, सोयाबीन पण वाढा ना. बरं इकून तिकून पाऊस येतो झाडभर, सरकी वाढा ना इथभर, सोयाबीन पण वाढा ना. मायला काय ठोकलं तेच कळना. कोणी शेतकऱ्यावर करणी केली का लिंबू केलं मला तेच कळना. मायला कसं व्हायचं बरं? दोन लाख रुपये कर्ज काढलं, ते कर्ज फेडायचं कसं? काय करू काय करू? एक काम करतो, डायरेक्ट यमदेवाला फोन लावतो. यमदेवच काहीतरी करू शकतो आता. हॅलो, यमदेव आहे का?
हॅलो. होय.
अहो काय यमदेव, पाऊस पडाना काही होईन ना.
अय पागल मनुष्य, ते खातं माझ्याकडे नाहीये.
मग कोणाकडे ते खातं?
मेघराजा.
अच्छा, मेघ राजाकडे का? बरं बरं, त्यांना कॉल करतो. थांबा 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 थांबा. हॅलो, ते पाऊस देव आहे का?
हॅलो. ए मनुष्य, कोण आहे तू?
अहो म्हणजे ते मेघ देव आहे का?
हा, मीच आहे.
अहो काय देवा, तुम्हाला काय पडतं का? तुम्हाला काही शोभतं का हो? नाही तुम्ही सांगा, तुम्हाला काही शोभतं का? अहो इथं आमच्या सरकीला पाणी नाही, सोयाबीनला पाणी नाही. जरा पाऊस जरा रपा रपा पाडा ना जरा खाली. आणि काय तुम्ही जिकडं पहा तिकडे तुम्ही नुसतं पाणीच पाणी करायला लागले. अहो आमच्याकडे काही पाणी नाही, काहीच नाही. जरा थोडंसं मनावर घ्या, येऊन द्या थोडासा पाऊस. अहो ते दोन लाख रुपये मी कर्ज घेतलं, ते कसं फेडू मग मी? अहो जिकडे पहा तिकडे पाणी आणि माझ्याच वावरात पाणी नाही. अहो, काय येळेवाणी करता तुम्ही देवान, काय नाही तुम्हाला शोभतं का बरे? हा आता मी फोन ठेवतो. रपा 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 तुम्ही पाऊस पाडा. हा नाहीतर मी आपल्या बायको तुमचं नाव सांगेन ना. बरं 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 बरं, लवकर पाडा पाऊस. हा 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 ठीक आहे ठीक आहे, ठेवू का? हा ना राव, मायाला पाऊसच नाही. आता पहा कसं उगतं आपली सोयाबीन सरकी मायच्या ना. हाय.